महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अभिवादनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर रेल्वे स्टेशन येथील महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा.
यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, प्रमिला तुपलवंडे, देवा गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, अंबादास करगुळे, बसवराज म्हेत्रे, पशुपती माशाळ, सुमन जाधव, विश्वनाथ साबळे, सिद्धाराम चाकोते, अनिल मस्के, रफिक चकोले, सायमन गट्टू, नसीर खान, मोहसिन फुलारी, नागनाथ शावणे, रंजिता मुंडात्रे, हाजी मेहमूद शेख, मुमताज शेख, पंडित बुवा गणेशकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.